शुभ सकाळ. अंगारकी चतुर्थीच्या सर्व ताईंना खूप साऱ्या शुभेच्छा. तुमचा आजचा दिवस आनंदाचा, सुखाचा व समृद्धीचा जावो. आणि आज मला सकाळी सकाळी डबा करायचा होता, त्यांनी काही सांगितलंच नाही. आता 8 वाजता सांगितलं. 8:30ला मी डबा करायला लागले. पटकन बटाटा कापून हळदी मिठामध्ये कुकरला लावला. त्यानंतर आता बटाट्याच्या भाजीला फोडणी देते. पीठ पण मळून घेतले. लसूण खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतलेलं आहे. आणि माझ्याकडे शेंगदाण्याचं कूट कालचं उरलेलं आहे, तेच कूट मी या भाजीमध्ये टाकणार आहे. बऱ्याच ताईंचा सकाळी सकाळी रोज स्वयंपाक होत असेल, पण माझं तसं नाही. आज माझा लवकर स्वयंपाक झालेला आहे, कारण मिस्टरांना बाहेरच्या साईटवर जायचे होते, त्यामुळे मी लवकरच स्वयंपाक बनवून घेतला. शेंगदाण्याचं कूट टाकून पातळ बटाट्याची भाजी मी बनवलेली आहे. खलबत्त्यामध्ये कराळा आणि तिळाची चटणी जी कुटून घेतलेली होती ती पण मी त्यांना डब्यामध्ये देते. जे वर्कर कामाला आहेत त्यांना पण ही चटणी खूप आवडते. 2-3 चपात्या मी एक्स्ट्राच्याच देते, कारण एखाद्या वर्करने जर डबा आणलेला नसला तर त्यांना पण देता येतो. ते सगळे मिळून एकत्र जेवण करतात. आज सकाळी आंघोळ आणि घराची साफसफाई एवढेच काम मी केले होते. त्याच्यानंतर स्वयंपाक केला. जी रात्रीची भांडी घासून ठेवलेली आहे ती आता पहिले लावून घेते. त्याच्यानंतर किचन ओट्यावरती जो काही पसारा झालेला आहे तो आवरायला घेते. आज माझे सगळे काम उलटे चाललेले आहे, कारण सकाळी सकाळी पहिले माझी देवपूजा असते, त्याच्यानंतर स्वयंपाक असतो. पण आता इथून पुढे तसं नाही बघायला मिळणार तुम्हाला. पहिले स्वयंपाक, घरातली कामं आणि त्याच्यानंतर देवाची पूजा. स्वयंपाकाची भांडी घासून घेते. त्याच्यानंतर किचन ओटा चांगला स्वच्छ घासून घेणार आहे. किचन ओटा व गॅसची शेगडी कापडाने पुसलेली मला अजिबात आवडत नाही, त्यामुळे मी किचन ओटा पण रोज घासणीने घासून घेत असते व पाण्याने स्वच्छ धुवून घेते. जी लाईटीची शेगडी आहे ती घासण्यासाठी मी हिरवी घासणी वापरते व वल्या कापडाने पुसून घेते, कारण ती लाईटीची शेगडी आपण पाण्याने धुवू शकत नाही, त्यामुळे मी वल्या कापडाने पुसून घेत असते. आज मला पिण्याच्या पाण्याचे हंडे पण घासायचे होते, ते हंडे पण मी घासून घेतले. बोरिंगच्या पाण्याने पहिले धुवून घेतले, त्यानंतर जे पिण्याच्या पाण्याचा नळ आहे त्या पाण्याने धुवून घेतले, कारण बोरिंगच्या पाण्याने तांब्या किंवा पितळाच्या भांड्यांवरती खूप असे डाग पडतात, त्यामुळे मी चांगल्या पाण्याने हंडा धुवून घेतला आणि एक 10 मिनटं त्या हंड्याला चांगला वाळू दिला.
हंडा चांगला 10-15 मिनटं वाढल्यानंतरच त्यामध्ये मी पिण्याचे पाणी भरते. तांब्याचे हंडे मी पाणी भरण्यासाठी रोज वापरते, त्यातलेच पाणी पितो. जुन्या लोकांची म्हण आहे की तांब्याच्या किंवा पितळाच्या भांड्यांमधले अन्न शिजवलेले किंवा पाणी पिलेले आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असते. मला तांब्या पितळाची भांडी खूप आवडतात. स्वयंपाक झाल्यानंतर किचन ओटा पूर्ण साफ करून घेतला. भांडी पण झालेली आहेत. आता परत एकदा झाडू मारून घेते. तुम्हाला दिसत असेल आमची म्याऊ कशी कचऱ्यामध्ये लोळली. झाडू मारत असताना म्याऊ अशी सोफ्याखाली लपून बसते आणि पटकन येऊन झाडूवर उड्या मारते किंवा त्या कचऱ्यामध्ये अशी झोपती. तिला काय माहिती काय कचरा आवडतो. झाडू मारल्यानंतर लगेचच मी फरशी पण पुसून घेतली. आज मंगळवार असल्यामुळे मला पूजेला खूप वेळ लागणार होता. कळस पण भरायचे होता, धनलक्ष्मी कुंचन तो पण भरायचा होता. त्यामुळे मी सगळे घरातले काम पहिले आवरून घेतले. त्यानंतर निवांत अशी देवपूजा मला करता आली. अशा घाई गडबडीमध्ये जर आपण देवपूजेला बसलो तर आपलं दोन्ही कामाकडे लक्ष असतं. कशी वाटली तुम्हाला माझी देवाची पूजा? देवपूजेमध्ये जर माझे काही चुकत असेल तर ते पण तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. जसं मला माहिती आहे तशीच मी देवाची पूजा करते. घरातले सगळे काम आवरून झालेले होते आणि आपण काल ज्या साड्यांना फॉल लावून ठेवलेले होते त्या साड्यांना मला आज हातशिलाई करायची होती, कारण संध्याकाळी त्या साड्या द्यायच्या होत्या. रोज माझे असेच असते, घरातले काम जरी आवरून झाले तरी मी काही ना काही काम काढतच असते. मला माझा मोठा मुलगा रोज म्हणत असतो, मम्मी तू थकती का नाही, जरा आराम कर, झोप जरा, कशाला एवढं काम करतेस. मला असं रिकामं बसायला अजिबात आवडत नाही. काहीतरी कामामध्ये आपण नेहमी स्वतःला गुंतवून ठेवायचं. एखादं जर काम राहिलं माझं तर मला असं चुकल्यासारखं वाटतं की आज आपण काहीतरी चुकलेलो आहे म्हणून. परत मला त्या कामाची आठवण येते की आपण हे हे काम केलेलं नाही. मी लगेच उठून ते राहिलेलं काम पूर्ण करते, तेव्हा माझ्या मनाला कुठं बरं वाटतं. असा होता माझा सकाळपासून ते संध्याकाळपर्यंतचा आजचा पूर्ण दिवस. मी आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. परत भेटू उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.